Audio Jungle. Audio Jungle.
आमदार रायमुलकरांकडून रविकांत तुपकरांना मारण्याची धमकी, पानसट धमक्यांना भीक घालत नाही, रविकांत तुपकरांचे रायमुलकरांना प्रत्युत्तर. लोकसभेची निवडणूक जसजशी जवळ येते तसतसे राजकीय वातावरण देखील तापायला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे गटाचे मेहकरचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना चक्क मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. मेहकर तालुक्यातील उकळी ते सुकळी या गावात झालेल्या जाहीर सभेत बोलताना आमदार डॉक्टर रायमुलकर यांचा स्वतःवरील ताबा सुटल्याचे दिसून आले. रविकांत तुपकरांच्या सभेत घुसून त्यांच्या कानाखाली मारू असे वक्तव्य करत तुपकरांना भाषणातून शिव्यांची लाखोल वाहिली आहे. तर रविकांत तुपकर यांच्या वकील असलेल्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्यावरही आमदार रायमुलकरांनी वादग्रस्त टिप्पणी केली आहे. काही दिवसांपूर्वी शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी घेतलेल्या मेहकर तालुक्यातील उकळी ते सुकळी येथील एल्गार परिवर्तन मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. त्याच ठिकाणी चोवीस जानेवारी रोजी शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांनी सभा घेत रविकांत तुपकरांवर खालच्या पातळीवर टीका केली. यावेळी आमदार रायमुलकर यांनी तर तुपकरांना थेट मारण्याची धमकी दिली आहे. तर आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या पानसट धमक्यांना आपण भीक घालत नाही असे प्रतिउत्तर रविकांत तुपकर यांनी या धमकीनंतर रायमुलकरांना दिले आहे.
आता आपल्या जिल्ह्यामध्ये उगायला सुरुवात झाली आहे. कुठेतरी कार्यक्रम घ्यायचा, कुठेतरी शासनाची मदत येताना पाहायची आणि आंदोलन करायची, यांचे धंदे काही लोकांनी या ठिकाणी सुरू केले. पक्ष ज्यावेळेस चिखली येथे गाडे नावाच्या कुटुंबानं, व्यापाऱ्यानं आमच्या शेतकऱ्याचा दिवाळा काढला, त्यांनी शेतकऱ्याला लुटलं, त्यांचा माल जास्त भावानं घेतला आणि दिवाळ काढलं. तुझ्या बायकोने त्या वकील पत्रावरती कशी सही केली त्याची लाज वाटत आहे. आणि केवळ ती केवळ आपल्या शेतकऱ्याचं प्रेम दाखवायचं. आता काय ती काय वकील बाई ती काय कळत नव्हतं. दोन्ही बाज नेतेगिरी करायची, परंतु खास करून आता मी आजच्या सभेच्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान आहे, आम्ही वैयक्तिक स्वरूपाचे राजकीय स्वरूपाचे आरोप करा, जे काय आम्ही तुम्ही काय करणार आहे ते सांगा, पण खालच्या पातळीवरती येऊन जर मतदारसंघामध्ये आरोप करताल, स्टेजवर जाऊन तुझ्या कानपट्टीचा मात घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं आव्हान मी त्यांना आजच्या सभेच्या माध्यमातून.
असं आहे की शिवसेना शिंदे गटाचे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर आणि विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. एकतर आम्हाला गावागावामध्ये प्रचंड लोकांचा पाठिंबा मिळतो आहे, शहरामध्ये सुद्धा लोकांचा प्रचंड पाठिंबा, तरुणांचा, महिलांचा खूप पाठिंबा आम्हाला मिळतो आहे आणि त्यांच्या सभांना गर्दी करत नाही लोक, त्यामुळे ते असे बावचळ्यासारखे वागून राहिले, लक्षात ठेवा.
म्हणजे पंधरा वर्ष खासदार, पंधरा वर्ष आमदार राहिलेले व्यक्ती किंवा पंधरा वर्ष आमदार राहिलेले रायमुलकर साहेब जर इतक्या खालच्या पातळीवर लहान पोरांसारखं बोलत असतील, म्हणजे एवढ्या चीफ टीका ते करत असतील, तर याच्यावरनं समजून घ्या की त्यांचं संतुलन बिघडलेलं आहे. आणि आम्ही पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो, परंतु आमच्यावर संस्कार तसे नाहीयेत. आम्ही संस्कारित घरातले पोरं आहोत, लक्षात ठेवा. आणि मी काही नावापुरता भूमिपुत्र नाहीये, मी शेतात काम करणाऱ्या खऱ्याखुऱ्या शेतकऱ्याचा पोरगा आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. नांगर कसा चालवायचा, वखर कसा हाणायचा, रुंड कसं चालवायचं, गोफण कशी फिरवायची, याचे धडे आम्हाला सगळे आहेत. त्यामुळे असल्या तुमच्या पांचट धमक्यांना मी कधी घाबरत नाही. तुम्ही नेहमीच धमक्या देता, मला त्याची कल्पना आहे. दादागिरीच्या जोरावर राज्य मिळवता येत नसतं. तुम्ही ज्या पद्धतीनं दादागिरीची भाषा वापरता, मारा ठोकायची भाषा वापरता, सरकार तुमचं आहे, म्हणजे मस्ती सरकारमधल्या लोकांना आली आहे का हे विचारण्याची वेळ खऱ्या अर्थानं आता आलेली आहे.